चल नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनल तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक पाहणार आहोत आपण मराठी व्याकरणाचा. आतापर्यंत आपण सव्यय आणि अव्यय पाहत आहोत, शब्दांच्या आठ जाती. याच्यापर्यंत आपण आलेले आहोत की जे शब्दयोगी अव्ययापर्यंत आपण आलेलो आहोत. शब्दयोगी अव्ययापर्यंत नाम झालं, सर्वनाम झालं, विशेषण झालं, क्रियापद झालं, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय झालं. आज आपण हा उभयान्वयी अव्यय. ओके, उभयान्वयी अव्यय पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे की तुम्ही चॅनल नवीन असाल, आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचला असेल, तुमच्याजवळ कोणी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जर अत्यंत तुम्हाला महत्त्वाचा तुम्हाला वाटत असेल तर तिथपर्यंत काय करायचा, पोहोचती करायचा. ओके, तर पहा, तर आज मित्र हो मराठी व्याकरणाचा आपण चर्चा करणार आहोत. चर्चा ही दुश हे असे असणार आहे की मराठी व्याकरणाची सखोल चर्चा असणार आहे. आणि आज ह्या उदाहरणाच्या सहित आणि संपूर्ण बाबींचा जे जे आपण आज काय टॉपिक टॉपिकबद्दल आपण बोलणार आहोत. तर बघा, उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? ओके, उभयान्वयी अव्यय हा एक अव्ययचा तिसरा प्रकार आहे. कशाचा? तर विकारी आणि अविकारी. जे अविकारी, अविकारी कशाला म्हणावं? विकारी आपण चार चार गट पडले, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे एक गट. आणि त्याच्यानंतर दुसरा गट बघितला आपण शब्दयोग, क्रिया क्रियाविशेषण, शब्दयोगी, उभयान्वयी आणि केवळ प्रयोगी असा दुसरा गट. म्हणजे सव्यय आणि अव्यय, बदलणारे आणि न बदलणारे, कशानुसार बदलणारे, कशानुसार न बदलणारे. म्हणजे नाम म्हणजे विभक्ती, वचन आणि त्याचबरोबर लिंगामध्ये जर बदल केला असता तर शब्दामध्ये बदल होत असेल एखाद्या तर ते असतात सव्यय. जर त्या शब्दामध्ये बदल होत नसेल तर ते अव्यय. बरोबर आहे. आता आपण अव्ययपर्यंत आले, आपण क्रियाविशेषण बघितलं, शब्दयोगी अव्यय पाहिलं, आपण आज पाहणार आहोत उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय याचा अर्थ असा होतो, उभय म्हणजे काय आणि अव्यय म्हणजे काय? अन्वय. उभय म्हणजे दोन आणि अन्वय म्हणजे या ठिकाणी संबंध. म्हणजे दोन संबंधाचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. याचा अर्थ उभयान्वयी अर्थ होत असतो. म्हणजे दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडण्याचं काम करणारा शब्द म्हणजे उभयान्वयी अव्यय होय. बरोबर आहे. इथपर्यंत बरोबर झालं आपलं, तुम्हाला लक्षात आलं असेल उभयान्वयी अव्यय कशाला म्हणावं. ओके, आता इथं उभयान्वयी अव्यय कशाला म्हणावं हे तुम्हाला माहीत झालं. एक उदाहरण सांगतो. आईने मंडईतून कांदे व बटाटे आणले.
आता आईने मंडईतून कांदे व बटाटे आणले. आता मंडईचा अर्थ असा होते बाजारातून, बाजार होया. ओके, आईने बाजारातून कांदे व बटाटे आणले. आता हे शब्द बघा एक कसा आहे, मध्यस्थी कांदे व बटाटे म्हणजे मध्यस्थी व जे शब्द आहे आपण व शब्द काढून टाकला, असं एक गृहीत धरा, लक्षात धरा, व शब्द आपण काढून टाकला. आईने बाजारातून कांदे बटाटे आणले. आता मध्यस्थीचे आपण कॉमा दिला नाही, काय दिलं नाही, पण या ठिकाणी व जे शब्द आहे, आईने बाजारातून कांदे व बटाटे आणले, एक तर वाक्य चांगलं वाटते आणि एक तर कांदे व बटाटेला जोडण्याचं काम कोण करते, व करत आहे. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य इतकाच आहे माझा की उभयान्वयी अव्यय म्हणजे दोन शब्दांना जोडण्याचं काम जे वाक्य करत असेल त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल. आता दुसरं तुम्हाला एक वाक्य सांगतो. मी शाळेत मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली. मी शाळेच्या इमारतीमध्ये पाऊल टाकले आणि पावसाला सुरुवात झाली. आता हे जे मध्यस्थी शब्द आला आणि, ओके, दोन वाक्य जोडण्याचं काम कशा पद्धतीने करते. मी शाळेच्या इमारतीत पाऊल टाकले, बस झालं ना इथपर्यंत, आणि पावसाला सुरुवात झाली. आणि जो शब्द मध्यस्थी आहे हे काय करत आहे की दोन वाक्य जोडण्याचं काम करत आहे, दोन वाक्याचा एकच अर्थ करण्याचं काम करत आहे, म्हणून हे उभयान्वयी अव्यय आहे. ओके, आता दुसरे सांगतो तुम्हाला एक, हा, शिक्षणात त्यांचे विशेष लक्ष नसे पण व्यायामाची त्याला चांगली आवड होती. शिक्षणात त्यांचे चांगली लक्ष नव्हते पण व्यायामात त्याला चांगली काय होती, आवड होती. हे जे मध्यस्थी पण शब्द आहे या पण शब्दाने सुद्धा दोन वाक्य जोडण्याचं काम करत आहे. आता एक सांगतो तुम्हाला मित्रो, तुमच्या विचारामध्ये आला असेल आपण आतापर्यंत जे शब्द बघितले, आतापर्यंत आम्ही शब्दांच्या जाती पाहत आहोत, आतापर्यंत आपण अभ्यास केला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कुठंतरी आतापर्यंत आपण दोन शब्द जोडण्याचं काम केलेलं आहे. ओके, एक ना काम केलं विशेषणामध्ये, संबंधी विशेषणामध्ये, लक्षात घ्या, संबंधी विशेषणामध्ये जो जी जे ए आले होते, परंतु ते जो जी जे आले होते ते सव्यय आहेत का अव्यय आहेत? ते सव्यय आहेत, अव्यय नाहीत. ते दोन, ते एक त्या वाक्यामध्ये मित्र हो ज्या ठिकाणी तो संबंध दाखवत आहेत पण दोन वाक्यांना या ठिकाणी जोडण्याचं काम करत नाहीत. लक्षात घ्या. आता त्यांचा आपण जर इथं चर्चा केली तर आपला हा व्हिडिओ लांब होतो, की आपण इथं थोडंसं उभ्याने अव्ययापासून थोडंसं सांगायचं आहे तर थोडंसं तुटक हा भाग वाटते, म्हणून संबंधी विशेषण हा वेगळा आहे आणि हा एक वेगळा आहे. त्याच नंतर आपण पुढे गेले, त्याच्यामध्ये बघितलं मित्र हो, आपण गेल्यानंतर ते बघितलं क्रियापदामध्ये.
कुठे गेले ते? क्रियापदामध्ये गेले होते. आणि क्रियापदामध्ये सुद्धा संबंधी क्रिया विशेषण होतं, त्याच्यामध्ये संबंधी क्रिया सॉरी क्रियाविशेषण क्रियाविशेषणामध्ये बघितले. क्रियाविशेषणामध्ये एक भाग आहे की संबंधी क्रियाविशेषण, ओके, अव्यय, तो सुद्धा जिथेशी जिथे तिथे जेव्हा तेव्हा केव्हा हा याच्यामध्ये कुठेतरी क्रिया कोण्या ठिकाणी घडली हे दाखवण्याचं काम केलं होतं कोण? संबंधी क्रियाविशेषण अव्ययाने. परंतु ते संबंधी क्रियाविशेषण अव्यय आणि उभयान्वयी अव्यये हे जे आहे मित्र हो, ते क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगत आहे, त्या वाक्याबद्दल विशेष माहिती सांगत आहे, तो भाग वेगळा आहे. परंतु या ठिकाणचा जो भाग आहे इथं जोडण्याचं काम करत आहे, हा म्हणून लक्ष घ्याय तशी. आता उभयान्वयी अव्ययांचे दोन प्रकार पडतात, एक प्रधान व सूचक उभयान्वयी अव्यये आणि गुणत्व सूचक उभयान्वयी अव्यये. ओके, आता प्रधानचा अर्थ असा होतो की तो स्वातंत्र्य आहे का पारतंत्र्य आहे. गुणत्व असा अर्थ होतो की गुण म्हणजे कमतरता आहे, त्याच्यामध्ये न्यूनगंड आहे, त्याच्यामध्ये काहीतरी कमतरता आहे. एकमेकावर, आता वाक्य दोन आहेत, एकमेकावर अवलंबून असणे आणि स्वतंत्र असणे. ओके, आता प्रधान वाक्य आहे जे प्रधान वाक्य स्वतंत्र असते आणि गौण वाक्य असते एकमेकावर अवलंबून असते. आता याच्यामध्ये उभयान्वयी अव्ययांचे दोन प्रकार पडत असतात ते, एक प्रधान वाक्य म्हणजे संयुक्त वाक्य आणि गौण वाक्य म्हणजे मिश्र स्वरूपांचं वाक्य. मिश्र स्वरूपांचं वाक्याचा अर्थ असा होतो की तो त्या स्वरूपामध्ये मिश्र आहे म्हणजे एकमेकावर अवलंबून आहे का, आणि संयुक्त वाक्य म्हणजे संयुक्त तो स्वतंत्र आहे का, असे दोन भाग असतात. आता याच्यामध्ये उभयान्वयी अव्ययांचे एकूण या ठिकाणी आठ प्रकार पडतात. ते आठ प्रकारामध्ये आपला अभ्यास करायचा आहे. आता पहिलं बघू प्रधान वाक्यांचे चार प्रकार आणि गौण वाक्यांचे चार प्रकार, असे एकूण आठ प्रकार या ठिकाणी आठ प्रकारांचा अभ्यास आपल्याला या उभयान्वयी अव्ययामध्ये करायचा आहे. ओके, पहिला प्रकार पाहण्यापूर्वी आता तुम्हाला एक वाक्य समजलं असेल, एक तुम्हाला छोटंसं मी एक उदाहरण सांगतो. उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला समजते की बा हे प्रधान वाक्य आहे का गौण वाक्य आहे, प्रधान वाक्य कशाला म्हणाव आणि गौण वाक्य कशाला म्हणाव, बरोबर आहे. तर मित्र हो, पहिला आहे प्रधान वाक्याचं समुच्चय बोधक उभयान्वयी अव्यय. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. ज्यावेळेस विजा चमकल्यानंतर पावसाला सुरुवात झाली. ओके, दुसरं सांगतो, आता संध्याकाळ होत आली होती आणि आईला घरची ओढ लागली होती. आणि तिसरं, पिल्लाने घरट्या बाहेर मान काढली व किलबिलाट केला. भिकाऱ्याला मी एक सदरा दिला शिवाय आणि त्याला जेवू घातले. ओके, <coughs> सॉरी, आता तुमच्या समोर मी चार उदाहरणं सांगितले आहे. ओके, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली पहिलं. आता याच्यामध्ये बघा, आणि वन शिवाय हे जे वाक्य आहे ते उभयान्वयी अव्यय आहेत, हे दोन प्रधान वाक्यांना जोडना जोडताना त्यांचा मिलाप किंवा समुच्चय, याचा अर्थ होते समुच्चय म्हणजे बेरीज. ही जे अव्यय पहिल्या विधानात अधिक भर घालते, पहिल्या विधानामध्ये काय जास्त थोडं महत्त्व देते, म्हणून अशा उभयान्वयी अव्ययांना समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. समुच्चय म्हणजे याचा अर्थ होते, समुच्चयचा अर्थ बेरीज किंवा समुच्चयचा अर्थ ॲड करणे, म्हणजे दुसऱ्या वाक्याला ॲड करते म्हणजे त्याला काय म्हणतात, समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय म्हणतात. जशा विजा चमकू लागल्या आणि विजा चमकू लागल्या, आता विजा चमकू लागल्या इथपर्यंत आपण बघितलंय, परंतु आणि ह्या शब्दाने त्याला काय भर पडला आणि पावसाला सुरुवात झाली, म्हणजे इथं काय होतो, समुच्चयबोधक अव्यय होत असतो. आता समुच्चयच्या याच्यामध्ये कोण येतात, आणि येते, अन येते, शिवाय येते, आणखीन येते व सुद्धा समुच्चयबोधक मध्ये येत असते. परंतु समुच्चयबोधक एकमेकावर डिपेंड असणारं वाक्य असते. ओके, नंतरचं बघू तर विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय, दुसरा प्रकार कशाचा, प्रधानवत सूचक किंवा संयुक्त वाक्यांचा. विकल्पबोधक म्हणजे काय, विकल्प केला, याच्यामध्ये विकल्प आहे बा, तुला अथवा अन वा परी अगर हे शब्द येत असतील, विकल्प असतात ते. आता उदाहरणामध्ये तुला इंग्रजी घ्यायचं का गणित घ्यायचं, उदाहरणामध्ये तुला अभ्यास करत असताना इंग्रजीचा इंग्रजीचा अभ्यास करायचा का सेमी घ्यायचं का मराठी घ्यायचं, एक विकल्प आहे त्याच्यामध्ये. तुला एक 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 त्याला विकल्पाचा अर्थ होतो की अथवा किंवा वा परी शिवाय याशिवाय तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता एक उदाहरण सांगतो, देह जाओ अथवा राहो, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव भाव, म्हणजे इथं अथवा जो शब्द आहे, मध्यस्थी जे दिलेला शब्द अथवा आहे त्याच्यामध्ये ते विकल्प दाखवण्याचं काम करत आहे. पाऊस पडो ना पडो तुला आज गावी जावेच लागते, पाऊस पडो ना पडो म्हणजे इथं पडो वा जे शब्द मध्यस्थी आहे तो विकल्प दाखवत आहे. आता तुला ज्ञान हवे की धन हवे, तुला ज्ञान हवे की धन हवे, म्हणजे दोन्हीपैकी एक, याच्यामध्ये एक विकल्प सांगलेला आहे वा शब्द. तू एक किंवा न ये मी जाणारच, अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला वाक्य समोर येत असतील ते विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांचे असतात ते, असं लक्षात ठेवा मित्र हो. ओके, नंतरच बघूता न्यूनत्व बोधक. आता न्यूनत्व या शब्दांचा अर्थ काय होत असतो, कमतरता. थोडंसं म्हणजे असं असते की याच्यावर काहीतरी कोणाच्या तरी कमीपणाचा भावना आहे, कमीपणाची भावना या ठिकाणी उणीव दाखवत असेल, कमतरता दाखवत असेल तर तो न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययांचा प्रकार असतो. उदाहरणाच्या माध्यमातून आपल्याला पाहायचं आहे, शेतकऱ्यांनी शेत नांगरली पण पाऊस पडलाच नाही, म्हणजे कमतरता आहे, शेतकऱ्यांनी तर काम केलं पण आहे मध्यस्थी, पाऊस पडलाच नाही.
ओके, पुष्कळ मुले उत्तीर्ण झाली परंतु पहिल्या वर्गात कोणीच आले नाही. हे जे परंतु शब्द आहे हा न्यूनत्वबोधक यांचा काय शब्द आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे. ओके, आईने आईला थोडे बरे नाही बाकी सर्व ठीक. म्हणजे या वरील वाक्यामध्ये काय होत आहे की इथं कमीपणाची भावना दाखविणारे शब्द या ठिकाणी असतात. ते याच्यामध्ये असते पण, परंतु, बाकी, किंतु, परी यावेळेस शब्द या ठिकाणी येत असतील तर ते न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्ययांचे असतात, हे लक्षात ठेवायचं. नंतरचा आहे परिणामबोधक. हे परिणाम होत असते याच्यावर काहीतरी, कशाचा वाक्यावर काय कशा पद्धतीने परिणाम होतो लक्षात ठेवा. उदाहरण सांगतो, मधुने उत्तम भाषण केले म्हणून त्याला बक्षीस मिळाले. त्याने भाषण चांगले केले म्हणून त्याला बक्षीस भेटले. म्हणजे इथंशी असं आहे की एका वाक्यांचा परिणाम दुसऱ्या वाक्यावर होत आहे. इथे दोन वाक्य आहेत त्यांना जोडण्याचं काम करत आहे. सायकल वाटेत नादुरुस्त झाली सबब मला उशीर झाला. म्हणजे सायकल माझी वाटेमध्ये नादुरुस्त झाली किंवा बिघडली म्हणून मला काय झाला, उशीर झाला. इथंशी काय होत आहे हो, एकमेकावर काहीतरी परिणाम होत आहे वाक्याचा त्या. ओके, तुम्ही त्याचा अपमान केला म्हणून तो तुमच्याकडे येत नाही. म्हणजे म्हणून हा शब्द जो आलेला आहे मध्यस्थी, तो काय करत आहे की परिणाम दाखवत आहे. एका वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यावर होत आहे. कोण्या शब्दाने होत आहे, म्हणून शब्दाने होत आहे, सबब शब्दाने होत आहे, याकरिता शब्दाने होत आहे, तेव्हा या शब्दाने होत आहे. तत्सम की अशा शब्द ज्यावेळेस येत असतात आणि त्या वाक्यामध्ये परिणाम दाखवत असतात ते मित्र होते उभयान्वयी अव्ययांचा असते, लक्षात ठेवा. आतापर्यंत आपण चार वाक्य बघितले, चार सॉरी चार आपण प्रकार बघितले, समुच्चय बोधक, विकल्प बोधक, न्यूनत्व बोधक आणि परिणाम बोधक. अशा पद्धतीने प्रधान प्रधान व सूचक वाक्य बघितले, त्यालाच संयुक्त वाक्य म्हणतात. आतापर्यंत आपण चार जे प्रकार बघितले ते उभयान्वयी अव्ययांचे बघितले किंवा त्याच्यावर चर्चा केली आपण. नंतरचं पाहूया गुणत्व किंवा मिश्र स्वरूपांचे वाक्य कसे येत असतात ते. मी तुम्हाला मिश्र स्वरूपांचे वाक्य कसे असतात ते सांगितले असत आहेत. आता आता मिश्र कशाला म्हणाव आणि गौण कशाला म्हणाव आता हे पाहिले आहेत आपण. हे म्हणजे <clears throat> okay, नंतरचा आपण पाहणार आहोत तर स्वरूप बोधक. याच्यामध्ये पहिला प्रकार आहे स्वरूप बोधक बोधकचा. तुम्हाला उदाहरण सांगतो, एक रुपया म्हणजे शंभर पैसे.
स्वरूप आहे. एक रुपया म्हणजे शंभर पैसे. तो म्हणाला की मी हरलो. तिसरं वाक्य, दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला. चौथं वाक्य, विनंती अर्ज ऐसा जे. हा श प्रश्न बऱ्याच पेपरमध्ये पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवकमध्ये आला आहे. विनंती अर्ज ऐसा जे, मध्यस्थी जे साठी जे अंडरलाईन आहे हा कशाचा प्रकार आहे, तर तो प्रकार आहे स्वरूप बोधकचा. ओके, आता हे वरील वाक्यामध्ये असं आढळून येते की म्हणून जे की जे आहे उभयान्वयी अव्यये दोन शब्दांचा किंवा वाक्यांचा संबंध जोडलेला आहे. ओके, तसे या उभयान्वयी अव्ययांना मागील शब्दांचे जे वाक्यांचे स्वरूप उलगडून सांगितले असते. ज्या उभयान्वयी अव्ययाने प्रधान वाक्यांचे स्वरूप किंवा खुलासा गौण वाक्याने कळतो त्या स्वरूपबोधक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. बरोबर आहे. म्हणून याच्यामध्ये म्हणून, की, म्हणजे, जे असे शब्द येत असतील त्यावेळेस ते स्वरूपबोधकांचे असतात. बरोबर आहे, लक्षात ठेवायचं. नंतर दुसरा प्रकार बघणार आहोत आपण गुणत्वसूचक किंवा मिश्र वाक्यांचा, तो म्हणजे उद्देश बोधक. आता उद्देश बोधक याच्यामध्ये उद्देश केला जातो कशामध्ये, वाक्यांचा उद्देश केला जातो. पहिला या ठिकाणी उदाहरण आहे, चांगला औषध उपचार लाभावा म्हणून तो मुंबईला गेला. बरोबर आहे ना. चांगला औषध उपचार लागावा म्हणून बरेच माणसं मुंबईला जात असतात, म्हणून तो मुंबईला गेला. म्हणून जे शब्द आहे तो उद्देशबोधकांचा आहे. विजेतेपद मिळावे यास्तव त्यांनी खूप प्रयत्न केला. जो म्हणून आहे, सबब आहे, यास्तव आहे, कारण आहे, की आहे, असे जे शब्द येत असतात ते उद्देश ज्या ठिकाणी दाखवत असतात वाक्यामध्ये ते उद्देशबोधक वाक्य असते, उभय नवी अव्ययांचा असते, लक्षात ठेवा मित्र हो. नंतरचा आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत ते म्हणजे संकेत बोधक. आता संकेत बोधक या ठिकाणी बघा, जर शाळेत जर शाळेत सुट्टी मिळाली तर मी तुमच्याकडे येईल. जर शाळेला सुट्टी मिळाली तर तुमच्याकडे येईल. जर तर ज्यावेळेस येत असतील, माझा एक संकेत आहे, असं झालं तर तसं होईल, असे ज्यावेळेस तुमच्यासमोर प्रश्न येत असतील, वाक्य या ठिकाणी येत असतील तर ते मित्र हो संकेत बोधकांचे आहेत, हे लक्षात ठेवा. आणि संकेत बोधक हा प्रकार कशाचा आहे, तो उभयान्वयी अव्ययांचा आहे. नंतरचा कारण बोधक. इथं कारण ह्या शब्दामध्येच काहीतरी कारण आहे, बरोबर. कारण या शब्दामध्येच तुम्हाला काय दिलं आहे, कारण दिलं आहे. याच्यामध्ये अं, हां, इथशी कारण, काकी असे शब्द ज्यावेळेस येत असतील, आम्हाला हेच कापड आवडते का की ते आपल्या देशामध्ये तयार झाले. ओके, आता दुसरं सांगतो, त्याला बढती मिळाली मिळाली कारण त्याने चोख कामगिरी केली. ओके, त्याने खूप अभ्यास केला कारण तरी तो नापास झाला. म्हणजे मध्यस्थी अशा पद्धतीने कधी वाक्य येत असतात ते की कारण ज्या ठिकाणी दाखवला जातो, ज्या आपल्या कर्माचं ज्यावेळेस कारण तिथं उलगडून पडते ते कारण बोधकांचं असते. तर मित्र हो, कारण बोधक हा उभयान्वयी अव्ययांचा प्रकार आहे. अशा पद्धतीने मित्र हो आपण आता चर्चा केली आहे उभयान्वयी अव्ययांची. उभयान्वयी अव्यय ही जात आता सातवी जात आहे. पुढची आपला जात बघायची आठवी जात मित्र हो. आणि तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा. तुम्ही नवीन हा बघत असाल व्हिडिओच्या माध्यमातून मराठी व्याकरण पाहता पाहत असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पद्धतीने तुमच्या नातेवाईकापर्यंत, मित्रापर्यंत, मैत्रिणीपर्यंत पोहोचती करा. ठीक आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं लाख लाख धन्यवाद. त्यानंतरच आपण पाहणार आहोत केवळ प्रयोगी अव्यय दुसऱ्या.